आमचं विघ्नहर्ता मंडळ आहे. गेले 2 वर्ष आम्ही ही सेवा बजावत आहे. गेल्या वर्षी आम्ही 1000 भाकरीचे बाजरीची भाकर व ठेच्याचे नियोजन केले होते. यावेळेस 2000 भाकर व बेसन आणि लोणचं आणि मिरच्याचा ठेचा असा प्रयत्न केलेला आहे. यासाठी आम्हाला <clears throat> यशस्वी असा प्रतिसाद मिळालेला आहे. आमचा सर्व मित्र परिवार त्यांनी चांगला अल्पोपहार चांगल्या प्रकारे हे केले, मदत साथ केले. तसंच आमचा सगळा हा मित्र परिवार.
आमचे सगळे मित्र परिवार तसंच 2000 भाकरीचं आम्ही नियोजन केलं आहे. ठेचा आहे, बेसन आहे, परत आपलं बाजरीची भाकर आहे, लोणचं आहे. सगळ्याच भावी भक्तांना आम्ही असा आनंद असा देत आहे.
जय हरी माऊली.
जय हरी.
तुम्हाला हा जेवणाचा आस्वाद कसा वाटला?
अगदी योगेश्वर वाटला आणि भाकरी भाजी आणि पिठला दिल्याबद्दल अगदी व्यवस्थित वाटते आम्हाला. आतापर्यंत भाजी भाकरी काही ठिकाणी भेटत होती, पण आता अशी भाजी भाकरी एक नंबरची आम्हाला इथे भेटली. आणि भाजी असतील सगळं किंवा लोणचं असेल किंवा मिरची, सगळं नियोजन म्हणजे ठेसा वगैरे मिरची वगैरे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे.
आता जी तुम्ही जी सेवा देताय, ही सेवा करताना कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतं. एवढं खेळ आम्हाला त्याच्या आनंदी सोहळ्यात असावी.
सर्वप्रथम अकलूज नगरीमध्ये सर्व माऊलींचे हार्दिक स्वागत. आम्ही सर्व वारकरी सर्वजण मिळून गेली 2 वर्ष आमच्या परीनं जेवढं होईल तेवढं माऊलींची सेवा करतो. या सेवेतून आम्हाला तेवढंच पुण्य मिळतं. आमची सेवा विठुरायापर्यंत. मागच्या वर्षी आपण माऊलींच्या सेवेसाठी 1000 भाकरींचं नियोजन केलं होतं. यावर्षी आपण 2000 केलं. इथून पुढं आपल्याला जसं शक्य होईल तसं आपण वाढवू आणि विठुरायाच्या चरणी आपली सर्व सेवा अर्पण करू.